पण मंजू, पंकज, यामध्ये जरी जीवाचा जरी हात असला ना तरी खरा साथीदार आणि खरा सूत्रधार आहे तो पराग.
कोण?
पराग मुजुमदार.
पराग मुजुमदार म्हणजे रामपाड्यावरचा सुप्रसिद्ध गुंड.
होय होय, तोच. त्यांनी त्यांनी सुशील भोवती विषारी विष घातलं आणि त्यांचा बळी घेतला.
पराग
आणि तो मात्र सही सुलामत सुटला, पण जीवन मात्र पोलिसांच्या ताब्यात अडकला.
तो कुठं असतो सध्या?
असतो तिथेच नेहमीच्या ठिकाणावर एखाद्या सभ्य माणसासारखा वावरतो आहे या दुनियेत, पाप करून सुद्धा.
मग यापुढे मी त्याला जगू देईन तेव्हाच ना. माझ्या निरपराधी सुशीलच्या जीवावर उठल्या उठणाऱ्या साल्यांना मी खलास करणार आणि त्याच्या मरणाचा सूड सव्याज वसूल करणार.
म्हणजे म्हणजे काय करणार आहात तुम्ही? तुम्ही ठार मारणार आहात?
हो, ते मी आता माझं मीच ठरवणार आहे.
नाही नाही, असा विचार करू नका, त्यामुळे तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होईल.
अरे किंमत आहे कोणाला त्या साल्या आयुष्याची? ज्यांनी मला जीवनात कसं जगावं हे शिकवलं त्याचंच आयुष्य साल्यानी बर्बाद करून टाकलं. त्या हरामखोरांना त्या हरामखोरांना मी सोडणार नाही. मग मी तरी त्या त्यांना कसा जगू जगू देऊ? येतो येतो मी वहिनी. प्रथम पहिला भेटणार तो पराग मुजुमदारला. येतो येतो मी वहिनी.
पराग दुसरं कुणी नाही ना,
कोण?
पराग मुजुमदार. ओळख पटली?
कशाला कशाला आलायस आता इथं?
ते तुला चांगलंच माहिती आहे, तरी सुद्धा सांगतो. माझ्या शेवटच्या प्रतिज्ञेचा शेवटचा प्रवेश पूर्ण करण्यासाठी.
अजून तुझी प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही.
प्रतिज्ञा माझी पूर्ण झाली आहे, फक्त फक्त लालसा शिल्लक राहिली आहे, लालसा.
शेवटी आपल्या म्हणण्याप्रमाणेच वागलास. आम्हाला अगदी देशोधडीला लावलंस तू, तरी अजून तुझा समाधान झाला नाही.
माझ्या म्हणण्याप्रमाणे, अगं माझ्या म्हणण्याप्रमाणे मी तुझ्या आयुष्याचे अक्षरशः वाबाडे काढले. हा झाला माझा अर्धा विजय. मी पूर्ण.